Namaste Phaltan YouTube चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. संत बाळूमामा आदमापूर यांच्या देवस्थानातील जत्ता क्रमांक 16 हा वडले, तालुका फलटण या गावामध्ये आला आहे. गेल्या काही दिवसापासून या ठिकाणी वास्तव्य असून या ठिकाणी संत बाळूमामा यांच्या जत्ता नंबर 16तील जे मेंढरं आहेत, त्याचबरोबर मेंढके आहेत, त्याचबरोबर काही भाविक भक्त आहेत, यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत नेमकं कोण कोण या ठिकाणी मेंढरं सांभाळतात, त्याचबरोबर मालक कोण आहेत, त्याचबरोबर काही भाविक आहेत, त्यांच्याकडूनही आपण जाणून घेणार आहोत नेमकं कशा प्रकारची सेवा करतात, कधीपासून सेवा करतात, हे आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. या ठिकाणी आपण सर्वांशीच बोलणार आहोत. आपण सुरुवातीपासून तुझं नाव काय बाबा?
संतोष रामचंद्र शेंडगे.
गाव कुठलं तुझं?
जावली.
बरं बरं. कधीपासून या जत्त्यामध्ये आलाय?
2 दिवस झाले.
बरं बरं. कसं काय वाटतं इकडे आल्यानंतर?
एक नंबर वाटतंय बकऱ्यांच्या.
तुझं नाव काय बा?
रोहन भोसले.
गाव कुठलं तुझं?
राजवडी.
कधीपासून या जत्त्या कसं काय यामध्ये आल्यापासून?
2 दिवस. भारी वाटतं. भारी वाटतं.
बरं, अजून काय या ठिकाणी भाविक आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. तुमचं नाव सांगा.
माझं नाव अण्णा थोरात.
गाव कुठलं तुमचं?
मिरडे.
बरं बरं. काय दर्शनाला आला या ठिकाणी का?
सेवेसाठी आलो.
सेवेसाठी आलाय. कसं काय या ठिकाणी आल्यानंतर कसं वाटतंय?
चांगलं वाटतंय ना.
बर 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 बर. अजूनही काही या ठिकाणी आहे, तर तुमचं नाव सांगा.
ओंकार चव्हाण.
गाव कुठलं तुमचं?
सोलापूर.
कसं वाटतंय यामध्ये आल्यानंतर?
भारी वाटतं.
तुमचं नाव सांगा.
बाळू गोदडे.
गाव?
टेंभुर्णी.
बर बर बर. कधीपासून आहे या जत्त्यामध्ये?
10-11 दिवस झाला आहे.
बर बर. कसं काय इकडं आल्यानंतर कसं काय वाटतं?
एकदम व्यवस्थित, एकदम भारी वाटतं.
भारी वाटतं या ठिकाणी. तुमचं नाव सांगा.
दीपक खरात, नागठाणे.
नागठाणे, सातारा.
सातारा.
बर बर. बाळूमामाच्या जत्त्यात कधीपासून आलाय?
25 दिवस झाले.
25 दिवसापासून सेवा करताय?
सव्वा महिन्यासाठी.
बर, सव्वा महिन्यासाठी आलाय. काय सांगाल याविषयी?
काय, बाळूमामाच्या बकऱ्यात आल्यापासून एक नंबर वाटतंय, असं जरा वाईस बरं वाटतंय, जरा सेवा करू वाटते त्यांची.
शिक्षण काय तुमचं?
12वी पास.
बर बर. पुढं काय आता?
नाही काय, पण शेती करतो.
बर बर.
सूरज येरे.
हां, गाव?
पिंपुडे.
पिंपोडे, तालुका कोरेगाव.
हा.
कधीपासून या बाळूमामाच्या जत्त्यात कधीपासून?
20 दिवस झाला आहे.
बर बर बर. कसं वाटतं या ठिकाणी आल्यापासून?
चांगलं वाटतंय.
बर बर बर. कधीपर्यंत सेवा करणार आहे अजून?
सव्वा महिना पूर्ण करणार आहे.
सव्वा महिना पूर्ण करणार आहे. तुमचं नाव सांगा.
मयूर चव्हाण, भोगाव.
भोगाव.
हा.
कधीपासून इकडे आलाय काय?
25 दिवस झाले मला.
बर. कसं वाटतं इकडे आल्यावर?
चांगलं वाटतंय.
कधीपर्यंत राहणार आहे अजून?
अजून आहे 20-25 दिवस आहे अजून.
या इकडे पुढे या.
एक मालक आहे की पुढे.
जत्याचे मालक या ठिकाणी आहेत. तुझं नाव सांग बाळा.
शंकर लक्ष्मण पिसाळ.
गाव?
मिरडे.
तुझं काय नाव?
कल्याण धुमाळ, मिरडे.
मिरडे. कधीपासून आलाय दोघं इकडं?
आजच आलो.
आज पहिल्यांदाच आलाय. या पुढे या मालक, काय नाव आहे?
त्यांचं नाव काय?
संपत्ती सुटले.
संपत.
संपत बिचुकले या जत्त्याचे मालक आहेत, तेही आपल्याशी बातचीत करणार आहेत. मामांविषयी कोण माहिती सांगणार असेल त्यांनी पुढे या.
तेव्हा ते सांगतील ते.
या पुढे या.
काय नाही, नाही काय.
बरं, तुमचं गाव सांगा, तुम्ही कुठून आलाय, कधीपासून आलाय?
आमचं गाव बोरी आहे.
हा,
बोरी आहे.
मोर आहे की तुम्ही पुढे आहे की त्याचा आवाज येत नाही.
पुढे या, पुढे या.
बोरी आहे ती. आमचं गाव बोरी आहे ती.
हा, नाव तुमचं?
संपत बिचकुले.
बर बर. कधीपासून या जत्त्यामध्ये आहे तुम्ही?
एक पहिले एक वर्षभर होतं ना, आता एक महिना झाला.
बर बर बर. कसं वाटतं इकडं आल्यानंतर?
देवाचे आणि चांगलं वाटतंय.
शिक्षण काय झालंय तुमचं?
D pharmacy.
अरे वा. आता पुढं भविष्य अजून किती दिवस राहणार आहे?
काय तसं काय नाही, देव ठेवत.
जोपर्यंत सेवा करायची तोपर्यंत तुम्ही या ठिकाणी राहणार आहे. बर बर. या ठिकाणी अजूनही काय या ठिकाणी एक ज्येष्ठ मेंढपाळ आहेत. बाबा, तुमच्याकडे येणार आहे मी. रस्त्यावर नको, आपलं रस्त्यावरून जरा साईडला घ्या.
इकडे आता.
तुमचं नाव सांगा बाबा.
सुभाष तोरवे.
गाव कुठलं तुमचं?
जोगवडी.
तालुका?
बारामती.
बारामती तालुक्यातला आहे तुम्ही. बाळूमामाच्या जत्त्यात कधीपासून इकडं?
महिना होता आला.
महिनाभर झालं सेवा चालली. कसं वाटतं या सेवा केल्यानंतर कसं वाटतंय?
बरं वाटतं आराम. बरं वाटतं आराम.
बरं बरं. बाळूमामांविषयी कोण बोलताय का, सांगताय कोण माहिती? जरा एक मिनिटभर सांगायचंय. कोण सांगतंय? येत आहे, या सांगा. आपण जाणून घेणार आहोत संत बाळूमामा यांचं महात्म्य या ठिकाणी. जर कोणी मेंढपाळाने सांगितलं तर आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत.
प्रथम भावेनगर गावामध्ये 14 नंबर बघा आला होता, तरी लोकांचे बाजऱ्या ज्वाऱ्या खाल्ल्या आणि जिथं 5 पोती होत होते तिथं 10 पोती लोकांना झाली.
थांबा. हा, हा. बाळूमामांच्या या मेंढरांचं वैशिष्ट्य आहे, या मेंढरं ज्या शेतामध्ये जातात त्यांच्या शेतात उत्पन्न वाढतं. कुणीही याला आडकाठी घालत नाही. शेतामध्ये चरून गेल्यानंतर बाळूमामांचं महात्म्य असं आहे की त्या शेतामधील पिकामध्ये वाढ होती, असं महात्म्य या ठिकाणी सांगितलं जातं. या ठिकाणी चेअरमन दादासाहेब चव्हाण या ठिकाणी आले ते या जत्त्यामध्ये, त्यांचंही स्वागत आहे. तातमगिरी विकास सोसायटीचे विद्यमान व्हाईस चेअरमन आहेत. बाळूमामाचा जत्ता तुमच्या भागात आला आहे, वडले भागात, कसं वाटतं इकडं?
चांगलं वाटतं.
जवळ या. या ठिकाणी दादासाहेब चव्हाण आणि त्यांचे सहकारी या ठिकाणी आले आहेत.
दर्शनाला लाभ घेतला तुम्ही? बरं बरं. आपल्या भागात अनेकदा बाळूमामाचा जत्ता येत असतो, वारंवार या ठिकाणी येत असतात. प्रत्येक वेळेस तुम्ही दर्शनाला जाता? काय सांगाल बाळूमामाच्या महात्म्याविषयी, काय सांगाल?
त्यांचा महात्मा लय मोठा आहे.
हां.
जसं आता म्हणजे सगळ्या माणसांना पावन होतात.
हां.
त्याच्यातून ते भाविकांना आनंद मिळतो.
हां हां.
आणि ते माणसं पुढे सेवा करत राहतात.
सेवा करत राहतात, त्याचबरोबर आनंद मिळतो या सेवा केल्यानंतर, असं या ठिकाणी सांगण्यात येत आहे. अजून कोण सांगतंय का? हे सर्व बाळूमामाच्या जत्ता क्रमांक 16 मधील जे मेंढके आहेत सेवा करण्यासाठी आलेले आहेत. अनेक जण 1.25 महिन्याची सेवा करतात, काही जण वर्षाची सेवा करतात, काही जण कायमची सेवा करतात. आपण बघितलं एक फार्मसी झाला युवक या ठिकाणी आहे. त्याचं असं म्हणणं आहे की अजून जोपर्यंत मला मामा सांगतील या ठिकाणी राहायला तोपर्यंत सेवा करत राहणार असल्याचं त्यांनी या ठिकाणी स्पष्ट केलेलं आहे. आपण वडले या गावामध्ये आहे, ज्या ठिकाणी हा बाळूमामांचा जत्ता क्रमांक 16 या ठिकाणी आलेला आहे आणि हे सर्व भाविक भक्त आहेत जत्त्यातील या ठिकाणी जत्ता सांभाळण्यासाठी सेवा करत आहेत. असे अनेक भाविक भक्त वेगवेगळ्या मार्गाने मार्गक्रमण करत असतात. आदमापूर जे कोल्हापूर जिल्ह्यातील आदमापूर हे संतश्रेष्ठ बाळूमामांचं मूळ स्थान आहे आणि या ठिकाणावरूनच हे सर्व जो वेगवेगळ्या भागात हे मेंढरांचे जत्ते बाळूमामांचे जात असतात. उभ्या पिकामध्ये हे जात असतात. त्या ठिकाणी अनेक शेतकरी कुणीही त्याला आडकाठी घालत नाही, कारण बाळूमामांचं सांगणंच असं आहे की मेंढरं ज्यावेळेस बाळूमामाची त्या ठिकाणावर फिरून जातात त्याला भरभरून दानही या ठिकाणी मिळतं असं सांगितलं जातं. अनेक भाविक भक्तही या ठिकाणी दर्शनासाठी थांबलेले आहेत. रस्ता द्या, तिकडे पलीकडून जाणाऱ्या वाहनांना रस्ता द्या. फलटण शिंगणापूर रस्ता गेलेला आहे. आज खरं तर श्रावणातला सोमवार आहे, चौथा सोमवार आहे, यामुळं शिखर शिंगणापूरकडे जाणाऱ्या भाविकांची ही संख्या मोठी आहे. आणि याच रस्त्याच्या बाजूला वडले या ठिकाणी हे सर्व बाळूमामांच्या जत्त्यातील जे सेवेकरी आहेत, त्याचबरोबर दर्शनासाठी आले. तुम्ही कुठून आलाय दर्शनाला? इंदापूर. तुम्ही सासवडवरून आलाय?
शिंगणापूरला गेलो आता, बाळूमामाची बकरी भेटली.
बर बर बर. दर्शन करण्यासाठी भाविक थांबले आहेत. इंदापूरवरून आलेले भाविक आहेत, त्याचबरोबर दर्शन घेऊन आले आहेत, तळावरून दर्शन घेऊन आलेत बाळूमामाच्या.
दर्शन घेऊन आलो.
तुमचं नाव काय?
अच्युत जाधव.
दरवर्षी येता?
हो.
दरवर्षी या ठिकाणी येत आहेत. तसेच आता हे पुरंदर सासवडचे भाविक भक्त आहेत, तेही दर्शनासाठी या ठिकाणी थांबले आहेत. रस्ता द्या पलीकडच्या वाहनांना.
बोला बोला बाळूमामाच्या नावाने, बोला बाळूमामाच्या नावाने, बोला बोला बाळूमामाच्या राजा घोड्याच्या नावाने.
बाळूमामाच्या नावानं चांगभलचा गजर होऊन या ठिकाणी आता आपल्या या व्हिडिओची आपण सांगता करतोय. आमचे नमस्ते फलटणचे संपादक वैभव गावडे यांच्यासह मी राजकुमार गोपने, नमस्ते फलटणसाठी बाळूमामाचा जत्ता क्रमांक 16 वडले.